नमस्कार. महाकुंभ प्रयागराज माझे अनुभव, भाग पहिला, प्रवास. मी प्रयागराजला विमानाने गेलो. तसंही मी भारतामध्ये ट्रेनने जास्त लांबचे प्रवास केलेले नाही आहेत आणि मुंबई ते प्रयागराज थेट विमानसेवा उपलब्ध आहे. मी गेलो इंडिगोने. मला वाटतं स्पाइस जेटची पण आहे, त्याच्यानंतर अकासा एअरलाईन म्हणून आहेत, त्यांचे पण आहेत. आणि दिवसभराच्या भरपूर, सकाळी एक असते, संध्याकाळी परत येते. मी पहिल्या दिवशी सकाळी गेलो आणि तिसऱ्या दिवशी रात्री परत आलो. छान एअरलाईन्स आहे. 2 तास 10 मिनटं वगैरे वेळ लागतो. हे सगळं गुगलवरती तुम्हाला मिळेलच. खर्च यावरती एक एपिसोड करणार आहे वेगळा, पण त्याविषयी काही बोलायचं नाही. ते त्या त्या वेळेला जे जे तिकीट असतं, पण ते आपण युरोप आणि अमेरिका फिरायला जाऊ तेव्हासुद्धा ते प्राइसिंग आणि तसं सगळं असतंच, ते तेव्हा बोलू. सो पहिला प्रवास विमानाचा. ट्रेन मला माहिती नाही, पण प्रयागराजच्या जवळपासच 5 काहीतरी जंक्शन्स आहेत, स्टेशन्स. एक प्रयागराज स्वतः आणि आसपासचं, म्हणजे मला वाटतं मुंबई सेंट्रल, VT अमुक तमुक असं असावं. पण मी विमानाने गेलो, विमानाने आलो. त्याच्यानंतर एअरपोर्टला टॅक्सी पिकअप. एअरपोर्ट ते टेंट सिटी जिथे मी राहिलो हे अंतर साधारण 12-15 किलोमीटर आहे. त्याला साधारण 1.5 तास लागतो, कमीत कमी 1.5 तास. आणि पुन्हा असंच ना आपल्यासारखं झालं की प्रयागराजची लोकसंख्या 19 लाख आहे, पण सध्या तिथे कमीत कमी एका दिवशी 40 लाख लोक स्नान करतात. आणि शिवाय परमनंट एक पुढचा 1.5-2 महिना राहणारे वेगळे. त्यामुळे मुंबईसारखंच झालं की 15 किलोमीटरला 1.5 तास. त्यातही प्रयागराज सिटीमध्ये तेवढा ट्रॅफिक नसतो, एक ठराविक 2 जागा सोडल्या तर. तर आता पिकअप, तर टॅक्सी पिकअप हे तुम्ही जे काही कुठे बुकिंग केलं असेल टेंटमध्ये त्यांच्या थ्रू पण घेऊ शकता. एअरपोर्टच्या बाहेरसुद्धा तिकडे खूप टॅक्सीज असतात, उपलब्ध आहेत आणि फसवाफसवी काही तेवढी करत नाहीत, म्हणजे मला तरी अजिबातच अनुभव आला नाही, त्यामुळे तेही करता येईल तुम्हाला. यात महत्त्वाचा चॅलेंज असतो ते 2 ब्रिज आहेत. जाताना एक पूल यमुनेवरचा ओलांडायला लागतो आणि शिवाय गंगेवरचाही ओलांडायला लागतो. टेंट सिटी ही एका तीरावरती आहे गंगेच्या आणि त्या बाजूला आपल्याला जायचं असतं. सिटीमध्ये कुठेही हॉटेलात राहू नका, कारण तिथून संगमावरती जायच तो कायमच दीड दीड तास नाही तर 2 तास घालवायला लागतील, ते नाही. त्याच्यानंतर टॅक्सी तिकडे लोकल. आणि पुढचा प्रवास हा टेंट सिटी ते संगम, म्हणजे तुम्ही पहिल्या दिवशी जाल, टेंट सिटीमध्ये उतराल, जे काही चेक इन वगैरे करा आणि त्याच्यानंतर 2 गोष्टींना नक्की जायचं. एक संगम घाट, म्हणजे जिथे आपण स्नान करायचं त्रिवेणी संगमावरती, आणि दुसरं आखाडा, म्हणजे हे गंगा नदीचा तो त्या तीरावरती की जिथे सगळे साधू आणि विविध खूप मौज मजा आहे तिकडे. तर पुन्हा आपल्या टेंट सिटीतून संगम घाट आणि आखाडा असं जाण्यासाठी टॅक्सी. आता जिथे तुम्ही राहाल तिकडची मंडळी पण तुम्हाला टॅक्सी करून देतीलच. आम्ही मात्र छान म्हणजे आम्हाला त्या ITDCच्या ट्रॅव्हल डेस्कवाल्यांनी एक सांगितलं होतं, पण आमच्या बाहेरच तिथे एक होता तो टॅक्सीवाला, आमच्या नशिबाने मिळून गेला. त्याचं नाव शिवपूजन सिंग. मी ऑलरेडी 5-1 जणांना त्याचा नंबर दिलेला आहे. अगदी टिपिकल भैया दिसतो तसा, एकच पॅन्ट शर्ट घालून तो 3 दिवस आमच्याबरोबर होता. म्हणाला गेले काही दिवस आणि आता पुढचा 1.5 महिना जेमतेम 4 तास झोपतोय तो रात्रीचे, तेही मिळालं तर. अखंड फक्त टॅक्सी असते. त्याच्या अवतारावरून तुम्हाला कल्पनाही येणार नाही. त्याच्या मालकीच्या स्वतःच्या 6 कार्स आहेत हेच ट्रान्सपोर्टच्या. आणि सतत फोनवरती ओ तवेरा कहा गया, इनोव्हा कहा गया, इधर है उधर है, असं सगळं चालू असतं त्याचं. एक VIP pass वगैरे असं सगळं काय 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 आहे. पण हा लोकल त्या गावातला आहे, त्यामुळे मला वाटतं हाच त्याचा मोठा VIP pass आहे. त्याने आम्हाला इकडून तिकडून नेलं. आणि त्याच्यासारखे असे खूप जण आहेत जे लोकल टॅक्सी ड्रायव्हर आहेत. नैनी नावाचं ते जे गाव आहे प्रयागराजच्या जवळ, जिथे टेंट सिटी आहे, त्यामुळे ते बरोबर करतात की जॅम झाला तर. प्रवासामध्ये 2 मोठे चॅलेंजेस येतात. एक कधी VIP moment असते, म्हणजे VIP म्हणजे असं पंतप्रधान आले म्हणून बंद केलं असं नाही, पण होतच, नाहीतरी ही टेंट सिटी ह्या बाजूला आहे, त्यामुळे एक अर्धा एक तास वगैरे थांबायला लागतं, ट्रॅफिक ब्लॉक होतो असं. तेव्हा भरपूर चालायची तयारी ठेवा, छान शूज घालून जा. माझ्या सुदैवाने मला अजिबात ती वेळ आली नाही आम्ही पण, नाहीतर एक अरैल घाट म्हणून आहे ज्याला VIP घाट म्हणतात, तिथपर्यंत माणूस पोचतो आणि मग तिथून पुढे 1.5 किलोमीटर, एक 1.5-2 किलोमीटर संपूर्ण ही टेंट सिटी आहे जिथे आपण उतरतो. तर वेळ पडली तर तेवढं चालायची तयारी ठेवायला पाहिजे माणसाने. आणि तेही मी बघितलं होतं, म्हणजे 50 मिनिटाचं वॉकिंग आहे मॅपवरती दाखवतं आमच्या टेंटवरून त्या संगम घाटापर्यंत. तर आता तासभर चालण्याची थोडक्यात सवय ठेवायला हवी, तयारी ठेवायला हवी मनाची. फक्त काय म्हणायचं, बॅग्स घेऊन मात्र चालायला नको. त्यामुळे पोलीस असतात जागोजागी, अडथळे, ट्रॅफिक कंट्रोल, चेकपोस्ट असतात. बऱ्यापैकी विनयाने आणि नम्रपणे बोलतात पोलीस. आणि त्या ड्रायव्हरना तर आमचा शिवजी, शिवपूजन सिंग असं त्याचं नाव, तो शिवजी तर अनेकदा शांतपणे म्हणायचा, जॅम लगा है. म्हटलं जॅम लगा है म्हणजे हां, तो अभी 1-1.5-2 घंटा हो सकता है, असं म्हणून बहुधा तो घाबरवायचा मला. आणि मग कुठून तरी काढून पुढे 20 मिनिटात, अर्ध्या तासात वगैरे आम्ही पोचायचो. त्यामुळे तसं प्रवास आहे, महाग आहे, पण it's like a 5 star. तुम्ही जर राहिलात की तर कुठे बंगलोरमध्ये गेलात तर एअरपोर्ट आणि एअरपोर्टचा पिकअप ड्रॉप हा 3,500-4,000 रुपये वगैरे घेतातच. सेम साधारण तसं सगळं चालू आहे. ते खर्चाच्या एपिसोडमध्ये मी सांगेन. पण सगळ्यात आवडलेला मला भाग म्हणजे शिवपूजन सिंगचं एक वाक्य, कोई दिक्कत नाही. काहीही त्याला सांगितलं की त्याचं कायम असायचं, कोई दिक्कत नाही. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ सगळ्यांना फॉरवर्ड करा, कोई दिक्कत नाही. नमस्कार.